मित्रांनो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, गेल्या महिन्याभरात मी दोन बातम्या अशा वाचल्या ज्यानं मन सुन्न झालं. त्यामुळे त्याच विषयावर एखादा व्हिडिओ बनवावा याच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, ती बातमी अशी होती की दोन्ही घटनांमध्ये दोन महिलांनी आत्महत्या केल्या होत्या. तर महिलांनी आत्महत्या करणं किंवा पुरुषांनी आत्महत्या करणं हा महाराष्ट्राला काही नवीन विषय नाही, परंतु या महिलांनी ज्या आत्महत्या केल्या होत्या त्याच्यामध्ये त्यांच्या स्वतःच्या बाळाला सुद्धा बाळाची हत्या करून त्यांनी आत्महत्या केल्या होत्या. ही खरोखरच महाराष्ट्रासाठी सुन्न करणारी बातमी आहे, फक्त माझ्यासाठी नव्हे. मित्र, अशा घटना जेव्हा घडतात त्या घटनांशी आपला काही दुरान्वयाने संबंध नसला तरीसुद्धा आपलं मन सुन्न होतं, कारण या घटना महाराष्ट्रासाठी खूप नवीन आहेत आणि खूप धक्कादायक आहेत. आपली पुढची पिढी आणि सध्याची पिढी जी पालकाच्या भूमिकेत आहे ती नेमक्या कोणत्या स्थितीत आहे हे याचं जर आपण विवेचन केलं, याचं चिंतन केलं तर आपल्याला खूप मोठी धक्कादायक वास्तव समोर येतो. मित्रो, एक असं म्हटलं जायचं की हल्लीच्या काळामध्ये बापसुद्धा एवढा वैरी झालेला आहे, कधी बापसुद्धा एवढा हैवान होतो की बापाच्या कुशीतसुद्धा, बापाच्या सावलीतसुद्धा त्याची मुलगी सुरक्षित असू शकत नाही. इतकं हल्लीचं जग हे खूप घाणेरड्या पद्धतीवर, घाणेरड्या वळणावर येऊन ठेपलेलं आहे. अशावेळी एकच आधार होता तो म्हणजे मायेचा. पण आज मातेच्या कुशीतसुद्धा तिची मुलगी, तिचा अपत्य म्हणजे तिचा मुलगा असेल, मुलगी असेल, ते सुरक्षित नाही असं म्हणावं लागेल. मित्रांनो, आत्महत्या ह्या का घडतात याचं एक मध्यंतरी भारत सरकारने एक आकडेवारी प्रसिद्ध केली होती. त्याच्यामध्ये असं म्हटलं की जगातील म्हणजे जागतिक स्तरावरची आकडेवारी होती, भारत सरकारने प्रसिद्ध केली नव्हती, ती जागतिक स्तरावरची आकडेवारी आहे. आणि ज्याच्यामध्ये विशेष करून भारतीय घटनांचा जर आढावा घेतला तर 80 ते 85% आत्महत्या ह्या प्रेम प्रकरणातून होतात. प्रेमभंग झाला म्हणून, कोणी कोणाला फसवलं म्हणून किंवा कोणी तरी एखाद्याचा गैरफायदा घेतला म्हणून प्रेम प्रकरणामध्ये, तर अशामुळे या आत्महत्या होतात. मित्र हो, या आत्महत्या करणाऱ्यांचं एक मला एक विशेष वाटतं की आत्महत्येच्या टोकापर्यंत ही माणसं का येत असावीत? मित्रांनो, मनुष्य जन्म हा सहजासहजी मिळत नाही. मिळाला तर तो चांगला जन्म मिळत नाही. बरीचशी लोकं आज तुम्ही पाहताय की दुःखांशी झगडत बसलेत, परंतु ते आत्महत्या करीत नाहीत. ते त्यांच्या जगण्यामध्ये जे प्रश्नचिन्ह उभे केलेले आहे, त्यांच्या नशिबानं असेल, देव दैव आपण जे म्हणतो त्यांना जे प्रश्नचिन्ह त्यांच्या आयुष्यासमोर उभे केले आहेत त्यांना ते सामोरे जाणं पसंत करतात. तुम्ही दिव्यांग बघा, दिव्यांग लोकांकडे पाहिलं तर एखाद्याला दोन्ही डोळे नसतात तरी पण तो जगतो, एखाद्याला दोन्ही हात नसतात तरीही तो जगतो, एखाद्याला दोन्ही पाय नसतात तरीही तो संघर्ष सोडत नाही.
मला या गोष्टीचं आश्चर्य वाटतं की आत्महत्येच्या प्रकरणापर्यंत येताना आपण कुठेतरी एक विचार असा केला पाहिजे की आपला जन्म ही एक आपल्याला मिळालेली मोठी देणगी आहे, तो पण मनुष्यजन्म ही खूप मोठी देणगी आहे. ह्या देणगीपुढे आपल्याला असलेलं दुःख हे खूप छोटं आहे असा विचार जेव्हा जो माणूस आत्महत्येच्या टोकापर्यंत पोहोचलेला आहे तो विचार करेल ना, त्यावेळी या सगळ्या गोष्टी क्षुल्लक वाटू लागतील आणि आत्महत्येचा विचार त्याच्या डोक्यातून बाहेर पडेल. मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सुखी होण्याची, आपण सुखी नसण्याची कारणं. मित्र हो, अनेक सुखी होण्याची कारणं जी आहेत, सुखी न होण्याची जी कारणं आहेत, त्यातलं प्रमुख कारण म्हणून आपण दुसऱ्यांचा खूप विचार करतो. आपण असं केलं तर लोकं काय म्हणतील याचा विचार करण्यातच आपण स्मशानभूमीपर्यंत कधी पोहोचतो आपल्याला काहीच कळत नाही. मित्र हो, आपण आहोत तसे आहोत. जगानं आपल्याला जी जगानं म्हणण्यापेक्षा भारतीय राज्यघटनेनं जे आपल्याला मूलभूत स्वातंत्र्य दिले आहे त्याचं पालन करून आपण आपल्या विश्वामध्ये मनसोक्त जगावं. या स्वातंत्र्यापलीकडं या तुम्हाला काही बंधनं आहेत, काही स्वातंत्र्य आहेत, त्या बंधन आणि स्वातंत्र्याच्या पलीकडं तुम्हाला कोणीही अटकाव करू शकत नाही. त्या चौकटीत राहून ते स्वातंत्र्य उपभोगून आणि त्या बंधनाच्या चौकटीत राहून तुम्ही तुमचं आयुष्य बिनसोक्त जगा. कोणतेही सक्तीचं नाही, तुम्ही कसंही जगा, तुम्हाला हवं तसं जगा. इतर चौकटी तुम्ही ज्या तुमच्यापाशी एक कोश म्हणून उभ्या राहिलेल्या आहेत तुमच्या अवतीभोवती, त्या दूर करायला शिका मित्रांनो. तुमच्या आयुष्यात डोकावणाऱ्या माणसाला एका ठराविक अंतरावर ठेवा, मग तो कोणीही असो. तुमची स्पेस तुम्ही स्वतःसाठी निर्माण करा, ती स्वतःसाठीच ठेवा. कसं असतं, आपला मित्र असो, मैत्रीण असो, बायको असो किंवा नवरा असो की कोणी असो, जे आपली स्पेस घेऊ पाहतात, आपली स्पेस चोरू पाहतात, ते लक्षात ठेवा, काही दिवस ते आपल्याला गोड वाटतं आणि नंतर ती गोष्ट आपल्याला नकोशी होते. मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्हाला एक उदाहरण देतो. तुम्ही एखाद्या ट्रेनमधून चाललाय, बसमधून चाललाय, त्या बसमध्ये प्रचंड गर्दी आहे, तुमचा आवडीचा माणूस तुमच्या शेजारी उभा आहे. लक्षात ठेवा, परत गर्दी वाढली, त्याच्यामध्ये तो आवडीचा माणूस तुमच्या आणखी जवळ आला, आणखी जवळ आला, आणखी जवळ आला. एक वेळ अशी होईल की ती गर्दी पण तुम्हाला नकोशी होईल आणि तुमचा आवडीचा माणूससुद्धा नकोसा होईल, कारण तुम्हाला तिथं तुमचं पाय घट्ट रोवून उभं राहण्याची पडलेली असते. असंच आपल्या आयुष्याचं सुद्धा गणित आहे मित्रांनो.
की आपल्या आयुष्यात आपण एक ठराविक स्पेस निर्माण केले पाहिजे की त्या स्पेसच्या आतमध्ये कोणाला येऊ द्यायचं नाही. आज असं होतं ना की आपलं आयुष्य आपण नको असलेल्या माणसासमोर उघडवून ठेवतो, ओपन करून ठेवतो आणि मग तो प्रत्येक गोष्टीत आपल्या आयुष्यात डोकावत बसतो आणि त्यानंतर गोष्टी असह्य होत जातात. दुसरं एक प्रकरण मी मगाशीच म्हटलं, ते प्रेम प्रकरण. मित्रांनो, प्रेम प्रकरणं ही यशस्वी होत नाहीत असं नाही, यशस्वी होतात, पण प्रेम प्रकरणं अयशस्वी होण्यामागची जी काही कारणं आहेत त्यातलं एक प्रमुख कारण म्हणजे लग्न होण्याच्या अगोदर जी आपल्या संस्कृतीनं जी बंधनं घातलेली आहेत, आपण संस्कृती विसरलेलो आहोत, संस्कृतीची बंधनं आपण मोडून टाकलेली आहेत. त्याच्यामुळे असं होतं की आपण ज्या गोष्टी लग्नानंतर करणं हे संस्कृतीनं आपल्याला सांगून दिलेलं आहे, त्या आपण गोष्टी लग्ना अगोदरच करतो. त्या गोष्टी अगोदरच केल्यामुळे असं होतं की लग्नानंतर काय करायचं, तर एकमेकांशी सुख भोगणं आणि दुःख भोगणं एकत्र एवढंच राहतं. आता सुख हे माणसाच्या आयुष्यात कमीच राहिलेलं आहे, म्हणजे धावपळीचं आयुष्य असतं, पैशाचं टेन्शन राहतं, ह्या सगळ्या गोष्टी दुःखाच्याच आहेत आपल्यासमोर. किंवा पैसे मिळाले तर त्यांची वेगवेगळी आजार त्यांना असतात, सुखवस्तू आयुष्यामुळे ते आपल्याला जडतात, त्यामुळे आपली चिडचिड वाढते आणि ही चिडचिड वाढण्यामुळे प्रकरण येतं तुमच्या घटस्फोटापर्यंत. कारण हल्ली नवरा बायको दोन्ही शिकलेले असतात. पूर्वीचे असे संसार बघितले तर तुम्ही एक होतं, एक मारझोड करणारा आणि दुसरा ते सहन करणारा. आज असं राहिलेलं नाही. एकानं मारलं तर दुसराही मारायला कमी करीत नाही. अशा संसारामध्ये कधीही टिकत नाही. मित्र, धन आणि ऋण, प्लस आणि मायनस या दोन गोष्टी टिकू शकतात. प्लस आणि प्लस किंवा मायनस आणि मायनस गोष्टी एकत्र जगू शकत नाहीत आयुष्यभरासाठी. हे जगातलं एक वास्तव आहे. म्हणजे तुम्ही याचा अर्थ असा काढाल की बाबा म्हणजे एखाद्यानं मारायचं आणि दुसऱ्यानं मार सहन करायचं असं तुम्ही म्हणताय का? तर असं मला अजिबात म्हणायचं नाही. मला एवढंच म्हणायचं आहे, संसार म्हणजे ही एक अशी गोष्ट आहे की जिथं दोन पावलं पुढे जायला लागतं आणि दोन पावलं कधी कधी मागंही यायला लागतं. या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. एक माणूस चुकला तर आपल्याला एक तुम्हाला कळलं पाहिजे की मला ह्याच्यासोबतच राहायचं आहे, तो कसा का असेना त्याच्यासोबतच मला राहायचं आहे. ही गोष्ट तुम्ही मनाशी बांधून ठेवली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्याशीच राहायचं म्हणजे त्याच्या वाईट गोष्टी आपण कायम सहन करायच्या का, तर नाही. त्याची वाईट गोष्ट एखादी सहन करायची आणि जेव्हा तो माणूस चांगला बोलत असेल ना तेव्हा त्याला त्याची जाणीव करून द्यायची की तू असं वाईट वागलास, असं वागत जाऊ नकोस. अरेला तुरे करून या गोष्टी सुधरत नाहीत. आणि लक्षात ठेवा, आपण हे नातं प्रस्थापित केलेलं आहे, आपण एकमेकांच्या संमतीने हे नातं जोडलेलं आहे, ते तोडण्यासाठी नव्हे. या गोष्टी सहन करायला, या गोष्टी काही आपण स्वतःच्या मनाशी खूणगाठ बांधली पाहिजे. अरेला तुरे करून नातं कुठलंही टिकत नाही, ही गोष्ट ध्यानात ठेवली पाहिजे मित्रांनो.
दुसरी गोष्ट, आपलं जेव्हा लग्न होतं तेव्हा प्रत्येकाला मित्र आपला म्हणजे नवरा असेल तर त्याला मैत्रिणी असतात, बायको असेल तर तिला मित्र असतात. या गोष्टी कुठपर्यंत ठेवायच्या आपल्या आयुष्यात हे आपण जाणलं पाहिजे. कारण या गोष्टी खूप संशयास्पद, आयुष्यात संशय निर्माण झाला या गोष्टी तुटू लागतात. पहिलं नात्यावर आपला घाव घालण्यापर्यंत वेळ येते. एक विचार असा केला पाहिजे, बायको असेल तर तिनं विचार केला आपल्या मित्राबाबत केला पाहिजे, नवरा असेल तर त्यानं त्याच्या मैत्रिणीबाबत विचार केला पाहिजे की आपल्याला जेव्हा लग्न करायचं होतं तेव्हा यातली कोणीही मुलगी मुलगा असेल, बायकोनं विचार केला पाहिजे मुलाबाबतीत आणि नवऱ्यानं विचार केला पाहिजे मुलीबाबतीत, तिच्या मैत्रिणीबाबतीत. यातली कोणीही आपल्याला आवडली नाही किंवा आपल्याला तिनं प्रपोज केलं नाही किंवा आपल्याला तिनं नकार दिला, आपल्या बायकोनंच आपल्यावर विश्वास दाखवला किंवा आपल्या नवऱ्यानंच आपल्यावर विश्वास दाखवला आणि लग्न केलं, आपण त्यांना किती आत येऊ द्यायचं आपल्या संसारामध्ये हे आपण ठरवलं पाहिजे मित्रांनो. मगाशी मी म्हटलं त्याचे जे काही टप्पे आहेत असे की दुसऱ्याला आपल्या आयुष्यात डोकवायचं नाही, डोकू द्यायचं नाही फारसं, आणि महत्त्वाचं म्हणजे दुसऱ्यासाठी आपण जगायचं नाही, आपण एक स्वतःसाठी जगून नंतर दुसऱ्यासाठी जगायला शिकायचं. असं होतं की आपण दुसऱ्यासाठी जगायला लागतो, दुसरा काय म्हणेल याचा विचार जास्त करतो आणि असं कळतं की सालं मग आपली खूप चिडचिड व्हायला लागते की आपलं लोकं खूप डोकवायला लागले आपल्या आयुष्यात. कारण हे जग असं आहे की जे ऐकताना जो माणूस ऐकतो त्याच्याच मागे धावतं खूप, जो माणूस काहीच ऐकत नाही त्याच्यामागे कोणीच धावत नाही, हे लक्षात ठेवा. एक महत्त्वाचं म्हणजे कोणताही टोकाचा निर्णय घेताना खूप वेळा विचार करा मित्रांनो. कारण मी तुम्हाला सांगितलं या जगात दुनियेत दुःख नाही असं कोणीच नाही आहे. मी तुम्हाला हे सांगतोय, मगाशी तुम्हाला म्हटलं की सहन करा वगैरे. एखाद्या आत्महत्येचा विचार मनात येणारा माणूस मला असा म्हणेल, तुम्ही सहन करा, तुम्हाला सांगायला काय जात आहे, मी सहन करताना माझी अवस्था काय होते मला माहिती आहे. मी तुमच्या दुःख दूर, मानसिक दुःख जे असेल ते मी आरामात दूर करू शकतो तुमचं, कितीही तुम्ही निगेटिव्ह माइंडेड असलात तरी. पण एक लक्षात घेतलं पाहिजे की तुम्हाला त्याच्यातून बाहेर पडायचं आहे असा तुमची मनाशी निश्चय असला पाहिजे. तो जर निश्चयच नसेल तर त्याला देवही काय करू शकत नाही, मी तर क्षुल्लकच आहे. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, आत्महत्या कुठल्याही गोष्टीवरचा पर्याय असू शकत नाही. स्वतःसाठी जगा, मग स्वतःच्या नातलगांसाठी जगा, मग शेजाऱ्यांसाठी जगा, मग तुमच्या तालुक्यासाठी गावासाठी जगा, मग तुमच्या तालुक्यासाठी जगा. असं करीत करीत जर जगला तर तुम्ही राष्ट्रासाठी जगला तसं होतं. एकदम राष्ट्रासाठी जगू नये मित्रांनो, किंवा एकदम राज्यासाठी सुद्धा जगू नये. पहिलं स्वतःसाठी जगा. शिर सलामत तो पगडी 50, हे नेहमी लक्षात ठेवा. कसं असतं माहिती आहे मित्रांनो, कोणताही विचार करताना तो पहिला आपल्याला आवडतो का, प्रत्येक गोष्टीवर विचारपूर्वक निर्णय घेतले पाहिजे, जी आजच्या काळाची खूप गरज आहे.
कारण तुम्हाला सांगतो, पुस्तकी ज्ञान हे आयुष्य जगण्यासाठी कामाला येत नाही. पुस्तकी ज्ञान हे फक्त आणि फक्त तुम्हाला दिशादर्शक देण्यासाठी, तुम्हाला योग्य वेळी योग्य विचार करण्यासाठी उपयोगी पडतं. कारण ज्या गोष्टी तुम्हाला पुस्तकं जी संस्कार करतात ती संस्कार पुस्तकं म्हणजे शाळेतली पुस्तकं म्हणतो, इतर पुस्तकं नव्हेत. इतर पुस्तकं तुमच्यावर खूप चांगले संस्कार करीत असतात, ती तुम्ही वाचली पाहिजेत. वाचाल तर वाचाल हे म्हटलं जे आहे ते खरं आहे, पण शालेय पाठ्यपुस्तकं जर म्हटलं ती तुम्हाला एक विचार करायला शिकवतात एखाद्या गोष्टीबाबत. हाच एक, कारण तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आज तुम्ही बघितलात ऑनलाईन व्यवहार आता आपण खूप तुम्ही आम्ही सगळेजण करतो. ऑनलाईन व्यवहारात जी जास्त फसवणूक होते ती कोणाची होते? वकील, डॉक्टर, हे जे एक आपण म्हणतो बुद्धिमान वर्ग, त्याची जास्त होते फसवणूक. आणि ती क्षुल्लक कारणावर नाही होते. ज्या तुम्ही झोपडपट्टीतल्या एखाद्या माणसाला जरी विचारला तरी तो सांगेल की असं नाही केलं पाहिजे, पण ते वकील, डॉक्टर किंवा आणि कोणी जे असतात ते लोकं करतात आणि ते फसवणूक त्यांची होते. आणि ती पण एक एक लाख करोड रुपयांमध्ये फसवणूक झाल्याची खूप मोठी उदाहरणं तुमच्या अवतीभोवती आहेत. त्यामुळे मित्रांनो लक्षात ठेवा की आपलं जगणं हे आपलं शिस्तबद्ध असलं पाहिजे. आपल्या अवतीभोवती आपण कोणत्या गोष्टी शेअर कराव्या याचंही आपल्याला भान असलं पाहिजे की आपण काय शेअर करतो, कोणासमोर शेअर करतो, तो त्याचा गोष्टीचा गैरफायदा तर घेणार नाही ना. आणि मित्र महत्त्वाचं म्हणजे की आपला बॅलन्स जो असतो, बँक बॅलन्स नव्हे, आपला बॅलन्स, आपला तोल थोडक्यात म्हणून, तो तोल कुठल्याही गोष्टीसाठी ढळला नाही पाहिजे. आपली विचारबुद्धी, आपली सतसत विवेकबुद्धी कधीही घसरू द्यायची नाही मित्रांनो. ती जेव्हा घसरते ना तेव्हा इतर गोष्टी सगळ्या तुमच्या ज्या वाईट गोष्टी आहेत ते तुमच्या अवतीभोवती जमतात आणि तुम्हाला त्या गोष्टी नको त्या वळणावर नेऊन ठेवतात. त्यामुळे लक्षात घ्या, या सर्व गोष्टींपासून सावध असा. मित्रहो, ह्या व्हिडिओमध्ये मी जास्तीत जास्त मार्गदर्शन करण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे. तरीसुद्धा तुम्हाला काही शंका असतील आणि हो, जर तुम्ही मानसिक तणावात असाल, तुम्हाला मानसिक आधाराची गरज असेल तर या तुमच्या हक्काच्या मित्राला अवश्य बोलवा. कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट्स करा. मी तुमच्या मदतीला येण्याचा नक्की प्रयत्न करेन, तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा नक्की प्रयत्न करेन. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला subscribe करायला तर विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.